नमस्कार.
आज आपण एका अम, अशा ज्ञानाच्या सागरात उतरणार आहोत जे आपलं आयुष्य, आरोग्य, शांती आणि ऊर्जेनं अगदी भरून टाकू शकतं.
हो.
हे ज्ञान आहे युगऋषी परमपूज्य पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या जवळपास तीन हजार दोनशे पुस्तकांच्या अफाट साहित्याचा आणि अखंड ज्योती मासिकातून घेतलेला अर्क म्हणूया.
अह, बरोबर.
गुरुदेवांनी नेहमीच सांगितलंय की निरोगी राहणं हा आपला हक्क आहे, जन्मसिद्ध हक्क, फक्त योग्य पद्धत हवी जगायला.
अगदी.
जीवनशैली महत्वाची.
तर आज आपण नक्की काय करणार आहोत? तर गुरुदेवांच्या याच ज्ञानभंडारातून निरोगी आणि दीर्घायुष्यी जीवनासाठीचे चार, काय म्हणू, मुख्य आधारस्तंभ कोणते आहेत ते समजून घेणार आहोत.
हो, सविस्तरपणे बघूया.
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या स्तंभापासून, आहाराचं विज्ञान. गुरुदेवांचं एक वाक्य खूप प्रसिद्ध आहे, जैसा खाओ अन्न वैसा होगा मन.
हो.
ऐकायला खूप साधं आहे, पण याचा अर्थ खूप खोल आहे. म्हणजे आपल्या आरोग्याची सुरुवात खरं तर आपल्या स्वयंपाकघरातून होते.
बरोबर, अगदी बरोबर. हे फक्त वाक्य नाहीये, हे आरोग्याचं मूळ तत्वज्ञान आहे असं म्हणायला हरकत नाही. गुरुदेवांनी आहाराला फक्त पोट भरणं नाही मानलंय.
नाही.
ती एक साधना आहे त्यांच्या मते. आणि या दोन गोष्टी मुख्य, संयम आणि सात्विकता.
संयम म्हणजे नेमकं काय?
संयम म्हणजे गुरुदेवांनी अल्पाशन हा शब्द वापरलाय, म्हणजे मित आहार. पोट कधीच अगदी गच्च भरू नये.
अच्छा.
साधारणपणे कसं, एक तृतीयांश भाग अन्न, एक तृतीयांश पाणी आणि उरलेला एक तृतीयांश भाग मोकळा ठेवायचा, हवा खेळण्यासाठी, पचनक्रियेसाठी.
हं. अच्छा, म्हणजे पचनाला मदत होते त्याने.
हो, नक्कीच. जठराग्नी चांगला राहतो, पचन व्यवस्थित होतं आणि शरीरावर तो जो अतिरिक्त ताण येतो ना, तो येत नाही. मग अन्न व्यवस्थित अंगी लागतं, विषारी घटक बनत नाहीत शरीरात.
हे झालं अल्पाशन. आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हणालात सात्विकता, याबद्दल काय सांगाल? म्हणजे फक्त शाकाहार पुरेसा आहे की अजून काही आहे यात?
सात्विकता म्हणजे शाकाहार तर आहेच, पण त्या पलीकडेही आहे. अन्न कसं आहे, कधी बनवलंय, कुठून आलंय, या सगळ्याचा विचार.
अच्छा.
गुरुदेवांनी ताजं, नैसर्गिकरित्या पिकवलेलं, पचायला हलकं अन्न घ्यायला सांगितलंय. आणि महत्वाचं म्हणजे सकारात्मक ऊर्जेने भारलेलं असावं ते.
सकारात्मक ऊर्जा?
हो, म्हणजे शिळं, वास येणारं, खूप तळलेलं किंवा मसालेदार, प्रक्रिया केलेलं अन्न आणि अर्थातच मांसाहार आणि कुठलीही नशा, दारू, तंबाखू वगैरे.
हां.
हे सगळं शरीरात आणि मनात तामसिकता वाढवतं. गुरुदेव म्हणायचे की हे फक्त शारीरिक रोग नाही आणत, तर मानसिक अस्थिरता, राग, आळस असे विकार पण यामुळे येतात.
बरं. बापरे, म्हणजे खाण्याचा थेट मनावर परिणाम.
अगदी. आणि अन्न कसं खावं यावरही त्यांनी भर दिलाय. म्हणजे शांत चित्ताने, प्रत्येक घास चावून चावून, कृतज्ञता भावनेने अन्नाला औषध मानून ग्रहण करावं.
गडबडीत किंवा रागात खाल्लं तर सात्विक अन्न पण त्रास देऊ शकतं.
खरंय. कितीतरी वेळा आपण टीव्ही बघत किंवा भांडत जेवतो, त्याचा परिणाम होत असणार नक्कीच.
नक्कीच.
म्हणजे आहार फक्त शारीरिक गरज नाहीये, तर तो मानसिक आणि आत्मिक स्थितीवरही परिणाम करतो.
हो.
आता याच विचाराला पुढे नेऊया. दुसरा आधारस्तंभ मनोबलाची शुद्धी, आत्मिक आरोग्य म्हणू याला.
हो. हो.
गुरुदेवांच्या मते अनेक आजारांचं मूळ हे शरीरात नाही, मनात आहे.
अच्छा.
आजकाल आपण बघतो स्ट्रेस, टेन्शन, चिंता, भीती, स्पर्धा, मत्सर, किती नकारात्मक भावना वाढल्या आहेत.
हो हो.
यांचा शरीरावर कसा परिणाम होतो?
हो.
गुरुदेवांचं काय मार्गदर्शन आहे यावर?
हा खूप कळीचा मुद्दा आहे आजच्या काळात. गुरुदेवांनी अगदी स्पष्ट सांगितलंय की बहुतेक आजार हे आधी म्हणून सुरू होतात, म्हणजे मानसिक कारणं.
आधी.
हो, आधी. आणि मग ते व्याधी बनतात, म्हणजे शारीरिक रोग.
अच्छा.
ज्याला आज आपण सायकोसोमॅटिक डिसऑर्डर्स म्हणतो ना, त्याचं मूळ इथेच आहे.
हो हो.
म्हणूनच दुसरा आधारस्तंभ आहे नियमित साधना आणि आत्मसंशोधन. मनाला स्वच्छ आणि ताकदवान बनवण्यासाठी हे दोन उपाय गुरुदेवांनी दिलेत.
साधना म्हटलं की लोकांना पूजा, ध्यान असं आठवतं. गुरुदेवांनी कशावर भर दिलाय आणि त्याचा आरोग्याशी काय संबंध जोडलाय?
गुरुदेवांनी साधनेत गायत्री मंत्राला खूप म्हणजे खूप महत्वाचं स्थान दिलंय. ते तर गायत्री मंत्राला मानसिक आणि आत्मिक आरोग्याचा सर्वात मोठा डॉक्टर म्हणायचे.
डॉक्टर?
म्हणजे इतकं प्रभावी.
हो.
नियमितपणे, श्रद्धेने आणि योग्य पद्धतीने केलेला गायत्री जप आणि ध्यान हे मनातून नकारात्मक विचार काढून टाकतं. एकाग्रता वाढते, आतून शांती मिळते.
अच्छा.
आणि याचा वैज्ञानिक आधार पण आहे. यामुळे मेंदूत सकारात्मक केमिकल बदल होतात, स्ट्रेस हॉर्मोन्स कमी होतात आणि आपली इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढते.
वा.
जेव्हा मन शांत, स्थिर, सकारात्मक असतं ना, तेव्हा शरीर आपोआप निरोगी राहायला मदत होते. ही एक प्रकारची आतून साफसफाई आहे.
खरंय. आणि साधनेबरोबर तुम्ही आत्मसंशोधन पण म्हणालात.
हा.
याचा अर्थ काय? रोजच्या आयुष्यात कसं करायचं हे?
आत्मसंशोधन म्हणजे स्वतःच्या आत बघणं, आपले विचार, भावना, सवयी यांचं निरीक्षण करणं.
हं. हं.
राग, लोभ, अहंकार, मत्सर, भीती यांसारखे मानसिक दोष किंवा नकारात्मक गोष्टी आपल्यात आहेत का हे ओळखणं आणि मग त्यांना जाणीवपूर्वक कमी करायचा प्रयत्न करणं.
बरं.
गुरुदेव याला बुराईयों का विसर्जन म्हणत असत किंवा विचारक्रांती अभियान.
हं.
रोज रात्री झोपण्यापूर्वी थोडा वेळ शांत बसून दिवसभरात आपण कसं वागलो, काय विचार केले याचा आढावा घेणं. कुठे चुकलो, काय चांगलं केलं, हा एक सोपा मार्ग आहे आत्मसंशोधनाचा.
म्हणजे जशी रोज आंघोळ करतो तशी मनाची स्वच्छता.
अगदी तसंच. ही मानसिक आणि भावनिक स्वच्छता आरोग्यासाठी खूप गरजेची आहे.
खूपच महत्वाचं आहे हे. म्हणजे आहार झाला, मन झालं, आता तिसरा भाग तो म्हणजे शरीराचा योग्य वापर. गुरुदेवांनी याला म्हटलंय कर्मठेचं अनुशासन.
त्यांनी शरीराची तुलना एका मशीनशी केली आहे.
हो.
जे मशीन वापरलं नाही तर गंजून जातं, तसंच आहे का शरीराचं?
अगदी तसंच आहे. तिसरा आधारस्तंभ शरीराला ॲक्टिव्ह आणि नियमात ठेवण्याबद्दल आहे. यात तीन मुख्य गोष्टी येतात: शारीरिक श्रम, नियमित व्यायाम आणि निसर्गाला धरून असलेली दिनचर्या.
हम्म.
गुरुदेवांनी तर आळसाला रोगांचं प्रवेशद्वारच म्हटलंय. आलस्य हि मनुष्याणाम शरीरस्थो महान रिपुहू, असं ते म्हणायचे.
म्हणजे आळस हा शत्रू आहे.
हो, शरीराकडून काम घेतलंच पाहिजे. जे लोक बैठे काम करतात त्यांनी तर व्यायामासाठी किंवा शारीरिक श्रमासाठी वेगळा वेळ काढणं अत्यावश्यक आहे. योग, प्राणायाम, चालणं, धावणं किंवा अगदी साधं घरकाम, बागकाम यातून शरीर सक्रिय राहतं.
बरोबर. आणि शारीरिक श्रमा इतकंच महत्त्वाचं तुम्ही म्हणालात अनुशासित दिनचर्या. आजकालच्या धावपळीत हे जरा कठीण वाटतं अनेकांना. गुरुदेवांनी काय सांगितलं यावर? निसर्गाशी ताळमेळ म्हणजे काय नक्की?
गुरुदेवांनी निसर्गाचं जे चक्र आहे त्याच्याशी जुळवून घेण्याचं महत्त्व सांगितलंय. म्हणजे सूर्योदयापूर्वी उठणं, ब्राह्ममुहूर्त ज्याला म्हणतात, रात्री लवकर आणि शांत झोपणं, जेवणाच्या वेळा पाळणं, ऋतूप्रमाणे आहारात बदल करणं.
हो.
जेव्हा आपण निसर्गाच्या या लयीत जगतो तेव्हा आपलं जे बायोलॉजिकल क्लॉक आहे ना, हो, ते व्यवस्थित काम करतं, हॉर्मोन्सचं बॅलन्स राहतं, पचन सुधारतं, शरीराची झीज भरून निघते रात्री.
जैविक घड्याळ. आणि आजकाल नेमकं हेच बिघडले आपलं.
अगदी. अनियमित झोप, रात्री उशिरा जेवण, सतत स्क्रीनसमोर असणं यामुळे हे चक्र बिघडतं आणि मग त्याचे परिणाम दिसतातच. वाढलेले आजार, लठ्ठपणा, मानसिक प्रॉब्लेम्स.
म्हणजे शिस्तबद्ध दिनचर्या हवीच.
हो, ती शरीराला आणि मनाला एका फ्रेमवर्कमध्ये बांधते, ज्यामुळे त्यांची कार्यक्षमता वाढते आणि आरोग्य टिकतं.
म्हणजे आहार, मन आणि शरीर या तिन्ही पातळ्यांवर काम करायचं आहे. आता आपण शेवटच्या आणि कदाचित थोडा वेगळा वाटणाऱ्या चौथ्या आधारस्तंभाकडे येऊया, जीवनाचा परम उद्देश. गुरुदेवांनी याला परोपकार किंवा सेवा म्हटलंय.
हो.
त्यांचं म्हणणं होतं की फक्त स्वतःसाठी जगणारी व्यक्ती कधीच पूर्णपणे निरोगी राहू शकत नाही. आता सेवा किंवा परोपकार याचा आरोग्याशी काय संबंध असू शकतो हे जरा समजून सांगा.
हा गुरुदेवांच्या विचारांचा एक खूप खोल आणि महत्वाचा पैलू आहे. चौथं सूत्र आहे आयुष्यात एका मोठ्या ध्येयासाठी, इतरांच्या भल्यासाठी स्वतःला वाहून घेणं.
हम्म.
जेव्हा आपण स्वार्थाच्या पलीकडे जाऊन निस्वार्थ भावनेने दुसऱ्यांची सेवा करतो, समाजासाठी काहीतरी करतो, तेव्हा एक वेगळ्याच प्रकारचं समाधान मिळतं, आतून आनंद मिळतो.
समाधान मिळतं हे खरंय, पण
हा आनंद फक्त क्षणिक नसतो, तो आत्म्याला शांत करणारा असतो.
पण या आंतरिक आनंदाचा शरीरावर काय परिणाम होतो? म्हणजे काही सायंटिफिक बेस आहे का याला?
नक्कीच आहे. जेव्हा आपण प्रेमाने, करुणेने सेवा करतो, तेव्हा आपल्या मेंदूत एन्डॉर्फिन, ऑक्सिटोसिन, सेरोटोनिन असे हॅपी हॉर्मोन्स तयार होतात.
अच्छा.
हे हॉर्मोन्स नैसर्गिकरित्या आपला स्ट्रेस कमी करतात, वेदना कमी करतात, इम्युनिटी वाढवतात आणि हार्ट आणि ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवायला मदत करतात.
अरे वा.
याउलट जर आपण सतत स्वार्थात आणि मी आणि माझं यात अडकलो, तर मत्सर, चिंता, असुरक्षितता वाढते. मग स्ट्रेस हॉर्मोन्स वाढतात, जसं की कॉर्टिसॉल, जे आरोग्यासाठी घातक आहेत.
म्हणजे सेवा करणं हे एक प्रकारे स्वतःसाठीच फायद्याचं आहे.
हो, नक्कीच. गुरुदेव याला चेतनेचा विस्तार म्हणायचे. म्हणजे मी या छोट्या भावनेतून बाहेर पडून आपण सगळे किंवा वसुधैव कुटुंबकम या भावनेने जगणं, हेच खऱ्या आरोग्याचं आणि दीर्घायुष्याचं रहस्य आहे. जेव्हा आपण इतरांच्या दुःखात सहभागी होतो, मदत करतो, तेव्हा आपले स्वतःचे दुःख आणि त्रास कमी वाटायला लागतात.
खरंच खूप अद्भुत विचार आहे हा. म्हणजे आपण आज परमपूज्य गुरुदेव पंडित श्री रामशर्मा आचार्य यांच्या विशाल साहित्यातून स्वस्थ जीवनाचे चार आधारस्तंभ पाहिले. एकदा पटकन आठवूया का?
हो.
पहिला, सात्विक संयमित आहार, जो योग्य पद्धतीने घेतला पाहिजे.
बरोबर.
दुसरा, गायत्री साधना आणि आत्मचिंतनातून मिळणारी मानसिक आणि आत्मिक शुद्धी.
हो.
तिसरा, शारीरिक श्रम, व्यायाम आणि निसर्गाला अनुसरून शिस्तबद्ध दिनचर्या, यातून शरीराचं नियमन.
अगदी.
आणि चौथा, निस्वार्थ सेवा आणि परोपकार, यातून जीवनाला एक उच्च उद्देश आणि आंतरिक आनंद मिळतो.
आणि हे पण लक्षात ठेवायला हवं की हे चारही स्तंभ वेगळे नाहीयेत, ते एकमेकांशी जोडलेले आहेत.
हो, बरोबर.
आहार मनावर परिणाम करतो, मन शरीरावर. शारीरिक कर्मठतेने शरीर आणि मन दोन्ही फ्रेश राहतात आणि सेवेची भावना या सगळ्याला एक पॉझिटिव्ह दिशा आणि ऊर्जा देते.
म्हणजे हा एक होलिस्टिक अप्रोच आहे, सर्वांगीण दृष्टिकोन.
अगदी.
हा फक्त रोगांवर उपचार नाही करत, तर संपूर्ण आयुष्यच आरोग्यमय, आनंदी आणि अर्थपूर्ण बनवतो.
निश्चितच. गुरुदेवांनी दिलेला हा मार्ग फक्त शारीरिक आजारांपासून सुटका देणारा नाही, तर खरंच आयुष्याला एका वेगळ्या उंचीवर नेणार आहे. ऐकणाऱ्या सर्वांना आमचं आवाहन आहे की या सूत्रांचा आपल्या आयुष्यात समावेश करून बघावा आणि गुरुदेवांनी म्हटल्याप्रमाणे स्वास्थ्य के दिव्य आनंद का अनुभव घ्यावा. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. आपण आज वैयक्तिक आरोग्याबद्दल बोललो या चार स्तंभांच्या आधारे, पण विचार करा, जर हीच तत्व, सात्विक आहार, मानसिक शुद्धता, कर्मठ दिनचर्या आणि निस्वार्थ सेवा समाजात मोठ्या प्रमाणावर रुजली तर तर आपल्या समाजाचं एकूण आरोग्य, सामाजिक सलोखा, एकोपा, सामूहिक कल्याण यावर किती मोठा सकारात्मक परिणाम होईल, नाही का?
तर काय होईल? खरंय.
कदाचित वैयक्तिक आरोग्याची साधना हीच सामाजिक आरोग्याची पहिली पायरी असेल.
अगदी योग्य मुद्दा मांडलात. याच विचारासोबत आजची ही चर्चा आपण इथे थांबूया. गुरुदेवांच्या साहित्यात आरोग्यासोबतच जीवनाच्या प्रत्येक पैलूवर खूप सखोल मार्गदर्शन आहे. त्याचा अधिक अभ्यास नक्कीच सगळ्यांना उपयोगी ठरेल. धन्यवाद.
धन्यवाद.